हे कोण सप्तरंगांची उधळी कमान आकाशी, का त्या नभास भेटाया भिडते धरा या क्षितिजाशी. या गूढ गूढ कोड्याचे उत्तर असे कुणापाशी? माझ्या मना या जीवना रंग आहे कुठे? येथेच ना. बागेत भृंग पुष्पांच्या कानात गाय रुणझुणती, वेणू करून झाडांची वारे सुरात गुणगुणती. ऐकून राग पक्ष्यांचा पाने लयात सळसळती. माझ्या मना संगीत हे धुंद आहे कुठे? येथेच ना. खेळ मित्र चंद्रासवे खेळी समुद्र भरतीचा, घाव झेलतो चंद्र हा बंधू बनून धरतीचा. वाहे चराचरी जणू निर्झर पवित्र प्रीतीचा. माझ्या मना या भावना प्रेम आहे कुठे? येथेच ना. जखमी मनास आनंद मृत्कंध देई हळुवार, वाहे अखंड अमृत हे सरितेची बनूनी धार. इंद्राच्या लोकाहुनी सुंदर इथला संसार. माझ्या मना तू सांगना स्वर्ग आहे कुठे? येथेच ना, येथेच ना.